नमस्कार मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजू मालिकेच्या सात जानेवारीच्या भागामध्ये बलमा आणि सत्या त्यांच्या रूममध्ये झोपलेले असतात आणि मम्मी साहेब आणि मंजू बाहेर खुर्ची घालून त्याच्यावर बसलेले असतात. खरं तर आता मम्मी साहेबला खूप जाम झोप आलेली असते आणि तिला आता झोप लागते. थोड्या वेळाने एकदम तिला जाग येते. तर पुढे पाहते तर काय, पुढच्या खुर्चीवर मंजू नसते. तर इकडे आता मम्मी साहेबला संशय येतो आणि ती सत्याच्या दरवाजा दरवाजाजवळ जाते आणि हळूच दरवाजा उघडते. तर पाहते तर काय, पुढे सत्या आणि मंजू एकमेकांच्या मिठीत असतात. तर इकडे सत्या हा मंजूला म्हणत असतो, हे बघा वाघमारे, तुम्ही जेव्हा माझ्या जवळ नसताना मला झोपच येत नाही बघा. त्यावर आता मंजू पण म्हणत असते, होय सत्या, मला पण तुझ्याशिवाय झोपच लागत नाही बघ. त्यावर आता सत्या म्हणत असतो, मग आता वाघमारे वाघमारे मॅडम आपण काय करायचं? त्यावर आता मंजू म्हणू लागते, या आपण ना आता असंच मम्मी साहेबचं लक्ष नसतं तेव्हा भेटत राहायचं बघ आणि आपला डिवॉर्स पण आपण कॅन्सल करून टाकायचा बघ आणि दोघंजण एकत्र राहायचं. तर हे सगळं आता मम्मी साहेब दरवाजाच्या फटीतून ऐकते आणि दर मम्मी साहेबचं तर डोकं एकदम पेटतं आणि तिला खूप राग येतो. तर मम्मी साहेब जोरात ओरडते, ए नेबळट, ए नेबळट. आणि एकदम आपण पाहतो तर काय, मम्मी साहेबला स्वप्न पडलेलं असतं. आणि आता मम्मी साहेब जागी होते आणि पुढे पुढच्या खुर्चीवर पाहते तर काय, तिथे मंजू नसते. आता खरोखरच मम्मी साहेबला जाम टेन्शन येतं. मम्मी आता विचार करते की नक्की हा सत्या आणि ही नेबळट एकत्र असतील, दोघेजण एकमेकांना भेटत असतील, यांना ना मी बरोबर धडा शिकवते असं मम्मी साहेब मनातल्या मनात म्हणते आणि जोरात गडबडीमध्ये सत्याच्या दरवाजाजवळ जाते आणि जोरात दरवाजा वाजवू लागते. तर इकडे सत्या आणि बलमा गाढ झोपलेले असतात. तर आता सत्याला जाग येते आणि सत्या बलमाच्या डोंगणावर एक लात घालतो आणि बलमा खाली जाऊन पडतो. तर बलमा आता डोळं चोळत चोळत येऊन तो दरवाजा उघडतो तर पुढे मम्मी साहेब असते. तर मम्मी साहेब आता आतमध्ये येते आणि दोघांवर ओरडू लागते, ए सत्या आणि बलमा, तुम्हा दोघांना थोडीशी तरी आहे की नाही? मी तुम्हाला काय सांगितलं होतं? मी तिकडे बाहेर एकटी थंडीमध्ये बसल्या आणि तुम्ही इकडे. मला खरंच सांगायचं, ती नेबळट कुठं आहे? सत्या आता विचारत असतो की मम्मी काय झाले नेमकं, तू काय म्हणालेस आम्हाला काय कळीना, हे वाघमाऱ्यांबद्दल काय बोलायलेस तू? तर इकडे मम्मी साहेब म्हणू लागते, मला काय तुम्ही खुळं समजताय काय? मला ना खरं खरंच सांगायचं, तुम्ही सांगणार आहे की नाही? थांबा आता मी तुमचं बिंगच फोडते असं म्हणून ती आता इकडे तिकडे सगळीकडे रूममध्ये मंजूला शोधू लागते. तर तिला तिथे काय मंजू दिसत नाही, मंजू सापडत नाही. तर ती पुन्हा आता जाब विचारू लागते, सत्या खरं खरं सांग, ती नेबळट कुठं आहे? त्यावर आता सत्या म्हणत असतो, अगं मम्मी, तुला काहीतरी गैरसमज झाला आहे, वाघमारे इथे नाही आहेत आणि त्या इथे कशाला येतील? तर तेवढ्यातून बाहेरून मंजू येते आणि तिच्या हातामध्ये पाण्याचा ग्लास असतो. तर ती पाणी आणायला गेलेली असते. तर इकडे मम्मी साहेब विचारते, ए नेबळट कुठे गेली होतीस? तर इकडे मंजू म्हणू लागते, मला तहान लागली होती त्यामुळे मी पाणी आणायला खाली गेलते. पण नेमकं काय झालतं? तुम्ही सगळेजण माझ्याकडे का असं बघताय? त्यावर आता सत्या म्हणू लागतो, काय नाही वाघमारे, मम्मीचा जरा गैरसमज झालता. तिला वाटलं की तुम्ही तिची नजर चुकवून मला भेटायला माझ्या रूममध्ये हळूच आलाय. तर इकडे बलमा म्हणू लागतो, अरे सत्या, असं कोणाच तरी गैरसमज होतो ना, आपण समजून घ्यायला लागतं. तर इकडे मम्मीसाहेब एकदम बलमाला एक फटका मारते आणि मम्मीसाहेब म्हणू लागते, बरं बरं ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा, माझं लक्ष तुमच्या दोघांवर आहे, जावा आता झोपा जावा, असं मम्मीसाहेब सत्या आणि बलमाला सांगते आणि त्यांना आतमध्ये जावा असं खडकावून सांगते. तर दोघेजण आतमध्ये जातात. तर इकडे मंजू आता तिच्या खुर्चीवर बसते आणि तिच्यावर लक्ष ठेवायला मम्मीसाहेब तिच्याच पुढे असलेल्या खुर्चीवर बसते. त्यानंतर आता पुढच्या सीनमध्ये आपण पाहतो सकाळ झालेली असते आणि इकडे तात्यासाहेबांच्या घरी आता पंकज उभा असतो आणि पंकज तिच्या त्याच्या बायकोबरोबर बोलत असतो आणि तेवढ्यातच आता तेथे तात्यासाहेब येतात. तात्यासाहेब एकदम रागात असतात. ते पंकजजवळ येतात आणि पंकजला खाडकन एक कानाखाली मारतात. तर इकडे पंकज आता विचारू लागतो की काय झालं तात्यासाहेब, माझी काही चूक झाली का? त्यावर आता तात्यासाहेब एकदम रागाने म्हणतात, होय पंकज, तू नेहमी चुका करत असतोस, पण आम्ही तुझ्याकडे दुर्लक्ष करतोय. तू सत्याला मारायला गुंड पाठवलेस आणि तुला काय वाटलं आम्हाला हे कळणार नाही? माझं कुठं लक्ष असते, मी कुठे असतो इथे असं तुला वाटलं का? हे बघ, माझं लक्ष सगळीकडे असतंय आणि तू जे करतोस ना ते सगळं मला टाईम टू टाईम कळतंय. तर आता तात्यासाहेब पंकजवर रागवत असतात आणि एकदमच तात्यासाहेब म्हणू लागतात, कौतुक कौतुक कौतुक. त्यावर आता पंकज एकदम कन्फ्यूज होतो आणि पंकज विचारतो की तात्यासाहेब काय झालं, एकदमच तुम्ही माझं कौतुक का करायलाय? तर इकडे आता तात्यासाहेब बोलू लागतो, पंकज तू ना चूक केलीस, पण ह्यावेळी एकदम योग्य वेळी चूक केल्यास. तर इकडे आता पंकजला काही समजत नाही. पुढे तात्यासाहेब म्हणू लागतात, तू आमच्या सत्याला मारण्यासाठी गुंड पाठवलेस म्हणजे कोणीतरी आमच्या कार्यकर्त्यावर, आमच्या विश्वासू कार्यकर्त्यावर हल्ला केला, आमच्या विरोधकांनी आमच्या प्रचार प्रमुखावर हल्ला केला. ही किती मोठी बातमी आहे आणि आपल्याला ना यावर मोठा विषय करता येईल. आपण सगळ्या मीडियावाल्यांना बोलवून घेऊ आणि आणि कशा प्रकारे आपल्या विरोधात ते चाळी करतायत हे सगळ्यांना सांगता येईल. आपला कार्यकर्ता, आपला प्रचार प्रमुख आता रक्तबंबाळ झाला आहे, किती त्याला लागला असेल, चला आपण त्याला भेटून येऊया.
तर मित्रांनो, आता तात्यासाहेबला या सगळ्या प्रकरणावर सुद्धा राजकारण करायचं असतं. त्यानंतर आता आपण पुढच्या सीनमध्ये पाहतो, इकडे सकाळ झालेली असते आणि मंजू किचनमध्ये काम करत असते आणि सत्या हा खाली डायनिंग टेबल जवळ येतो. तर इकडे आता सगळेजण गप्पा मारत बसलेले असतात आणि रात्री जागरण झाल्यामुळे मम्मी साहेबाची पण आता झोप पूर्ण झालेली नसते आणि तिकडे मंजूची पण झोप पूर्ण झालेली नसते, पण मंजू किचनमध्ये जाऊन काम करत असते. तर इकडे सत्या आता मंजूला म्हणत असतो की वाघमारे, तुम्ही ना तुमची तुमचं जागरण झाले ना रात्रभर, मग आता सकाळ सकाळी उठून किचनमध्ये काम करण्याची काय गरज आहे? तर इकडे मम्मी साहेब आता पुन्हा त्याला विचारू लागते की तुला काय करायचं आहे? तर आता सत्या म्हणू लागतो, मला त्यांना म्हणायचं नाही, पण तुमच्या दोघांचं पण जागरण झालं आहे मम्मी, तू पण जरा आराम करायचा, तू पण जरा झोप काढायची ना. तर आता सत्या असा बोलत असतो, तेवढ्यातच बाहेरून एकदम तात्यासाहेबांचा आवाज येतो. तर सगळेजण पळत पळत धावत पळत बाहेर येतात. तर बाहेर तात्यासाहेब आणि पंकज उभा असतो. तर इकडे तात्यासाहेब आता म्हणू लागतो, सोडणार नाही, सोडणार नाही बघ सत्या, तुझ्यावर ज्याने कोणी हल्ला केलाय ना मी त्यांना सोडणार नाही. माझ्या प्र कार्यकर्त्यावर हल्ला केलाय, माझ्या प्रमुख प्रचार प्रमुखावर कोणीतरी हल्ला केलाय, या सगळ्या विरोधकांना मी सोडणार नाही बघ. मी नाही त्या जाधवला बोलून घेतो आणि त्या मोरे साहेबांना पण सांगून टाकतो, तू ना काही काळजी करू नकोस. आणि मंजू, तुझं पण हे कर्तव्य आहे, तू पण लक्षात ठेव, लवकरात लवकर त्या गुंडांचा लागला पाहिजे. तर इकडे तात्यासाहेब बोलत असतात, तेवढ्यातच मागून मीडियावाले येतात. खरं तर मीडियावाल्यांना तात्यासाहेबांनी सांगितलेलं असतं की तिथे या म्हणून. तर आता सगळे मीडियावाले येऊन तात्यासाहेबांना प्रश्न विचारू लागतात की तात्यासाहेब, तुमच्या एवढ्या विश्वासू कार्यकर्त्यावर कोणी हल्ला केला आणि का बरं हल्ला केला असेल? तर इकडे तात्यासाहेब म्हणू लागतात, आमच्या विरोधकांनी. आम्ही ना एवढं काम करत आहे जनतेसाठी, त्यामुळे आमच्या विरोधकांनी हे सगळं कृत्य केलं असे केलं आहे. तर इकडे पुन्हा ते आता मीडियावाले प्रश्न विचारू लागतात, पण तुमच्या या कार्यकर्त्यावरच का हल्ला केला? पण तुमच्या या कार्यकर्त्याची पर्सनल काहीतरी दुश्मनी पण असू शकते ना, असं तुम्ही कसं बोलू शकता? त्यावर आता तात्यासाहेब बोलू लागतो की तसं काहीच नाही, आमचा हा कार्यकर्ता एकदम मन मोकळा प्रामाणिक आहे आणि हा कार्यकर्ता त्याच्या जे मनात आहे ना ते तेच सगळं त्याच्या तोंडात आहे. माझा हा कार्यकर्ता एकदम सच्चा आहे, प्रामाणिक आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का याच्यावरच का हल्ला झाला? कारण हा माझा प्रचार प्रमुख आहे. पण एवढं लक्षात ठेवा, माझे विरोधक काही पण करू देत, हा तात्यासाहेब मोडणार नाही, वाकणार नाही. मी माझं चांगलं काम करत राहणार.
पण मी एवढं सांगतो की सत्याला मारहाण केलेल्या लोकांना मी लवकरात लवकर शोधून काढणार आणि मी सत्याच्या बाजूने उभा आहे. तर इकडे मीडियावाले प्रश्न विचारू लागतात की पोलिसांची चौकशी आता कुठेपर्यंत आली आहे? तर इकडे तात्यासाहेब म्हणतात, ते तर तुम्हाला आता स्वतः पोलीसच सांगू शकतील. माझी मुलगी मंजू ही स्वतः पोलीस आहे आणि तीच तुम्हाला आता सांगेल. तर आता मंजू पुढे ये असं तात्यासाहेब सांगतात. तर मंजू आता पुढे जाते आणि ती सांगू लागते, हे बघा, मी सत्यावर जेव्हा हमला झाला होता तेव्हा मी तेथेच होते. मी सगळं काही पाहिलं आहे. मी प्रत्यक्षदर्शी आहे आणि पोलिसांना आता कंप्लेंट केली आहे आणि पोलीस त्या गुंडांचा शोध घेत आहेत. लवकरात लवकर ते गुंड सापडतील याची मी तुम्हाला खात्री देते. तर इकडे तात्यासाहेब आता बोलू लागतात, बरं माझ्या पत्रकार मित्रांनो, तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील तर प्लीज तुम्ही आता निघू शकता, धन्यवाद. असं म्हटल्यानंतर आता पत्रकार तिथून निघून जातात. तर इकडे तात्यासाहेब आता मम्मीसाहेबला आणि सत्याला म्हणू लागतो की सगळेजण सत्याची काळजी घ्या आणि सगळीकडे जरा लक्ष ठेवा असं म्हणून आता तात्यासाहेब तिथून निघू लागतात. तात्यासाहेब येऊन त्यांच्या गाडीमध्ये बसतात आणि पंकज बाहेर असतो. तर तात्यासाहेब एकदम काच खाली करतात आणि पंकजला म्हणतात, हे बघ पंकज, ते गुंड आहेत ना, कधीच सापडले नाही पाहिजेत, याची ना चांगली व्यवस्था कर आणि त्या गुंडांना कुठेतरी लांब पाठव. तर इकडे पंकज पण ठीक आहे तात्यासाहेब असं म्हणतो आणि तात्यासाहेब तिथून निघून जातात.